नमस्कार, आपली रेकी विषयाची व्हिडिओ सिरीज सुरू आहे आणि याच्यामध्ये आपण मागच्या वेळेला मनी रेकी म्हणजे पैशाला रेकी कशी करायची, कसं आकर्षित करायचं याविषयी पाहिलं. आता त्याचा पुढचा भाग आपण पाहूया. आपण गेल्या वेळेला आपल्या आजूबाजूचा जो आपला ऑरा असतो, ज्याला बायोफील्ड एनर्जी म्हणतात, ती कशी क्लीन करायची ते आपण पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण पैशांना ग्रॅटिट्यूड कसं द्यायचं आपल्या संपत्तीला आणि त्याचबरोबर कसं आकर्षण करायचं हे आपण पाहणार आहोत. तर आपण ज्या वेळेला पैशांना आकर्षित करतो किंवा पैशांबद्दल आपण रेकी करतो, ज्याला मनी रेकी आपण म्हणतो, त्यावेळेला आवर्जून तुम्ही तुमच्याकडे जे काही आहे त्याला thank you बोला. इथे माझ्याकडे आत्ता 500ची नोट आहे आणि तुमच्याकडे पैसे असे हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या पैशांकडे पाहायचं आहे. त्या नोटेकडे पहा, तुम्ही कितीही नोटा घेऊ शकता. त्या नोटेकडे तुम्ही पहा आणि त्या नोटेला आवर्जून thank you सांगा, कारण की हे पैसे जे आहेत हे पैसे म्हणजे लक्ष्मी आहे, हे पैसे म्हणजे एनर्जी आहे आणि हे आपल्याकडे आहेत म्हणून आपल्याला देखील एनर्जी आहे. तर आज हे पैसे माझ्याकडे आहेत याबद्दल thank you. आज मी पैसे कमवू शकतो त्याबद्दल खरंच धन्यवाद, या विश्वाचे धन्यवाद, आपल्या देवाचे धन्यवाद आणि त्याचबरोबर स्वतःचे धन्यवाद की आपण हे पैसे कमवण्यासाठी मेहनत करतो आहे. तर सांगायचं आहे की हे पैसे मला अजून आकर्षित करायचे आहेत. कालच्यापेक्षा आज माझ्याकडे जास्त पैसे आहेत, आजच्यापेक्षा उद्या जास्त असणार आहेत आणि पैसे वाढत जाणार आहेत, हे तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या तशा पेशी तयार होतील. ओके, त्यानंतर हे पैसे जे त्याचं आपण डाव्या हातामध्ये ठेवायचे आणि उजव्या हाताने आपले तीन चिन्ह जे चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे ते पाहायचे आहेत हातावरती आणि हात असा ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे असं म्हणायचं. त्यानंतर मग पैशांना सांगायचं आहे का अजून आपल्याला पैसे आकर्षित करायचे आहेत आणि ते होणार आहेत. आणि त्याचबरोबर असे दोन्ही हातात पैसे घ्यायचे आणि इमॅजिन करायचं का ह्या विश्वातली एनर्जी या पैशांमध्ये सामावते आहे, अजून हे पैसे आकर्षित आपण करतो आहे, आपल्याकडे अजून पैसे येत चाललेले आहेत, आपला व्यवसाय अजून वाढत चाललेला आहे, आपला पगार वाढलेला आहे. दर महिन्याला तुम्ही जेवढं कमवता त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट तिप्पट तुम्ही सांगा की माझं इन्कम महिन्याला 2 लाख रुपये आहे, माझं इन्कम महिन्याला 2 लाख रुपये आहे आणि ही एनर्जी मी माझ्याकडे आकर्षित करतो आहे, ही पैशाची एनर्जी मी माझ्याकडे आकर्षित करतो आहे.
अशी प्रॅक्टिस तुम्ही दररोज 5 मिनटं करायची आहे. तुम्ही याच्यातले शब्द जेथे स्वतःचे शब्द वापरू शकता, युनिवर्सला तुम्ही ॲफर्मेशन देऊ शकता की हे पैसे आहेत माझ्याकडे, स्वतःला ॲफर्मेशन देऊ शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर तुम्हाला आवर्जून एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे मेहनत करायची आहे. कारण की फक्त पैसा आकर्षण जे असतं पैशाचं ते बोलून होत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते. कारण की युनिवर्स पाहतं की तुम्ही मेहनत किती करत आहात. तुम्ही मेहनत करत आहात पण तुम्हाला यश मिळत नाही आहे, तर यश मिळवून देण्याचं काम युनिवर्स करतं, पण तुम्हाला तुमचे हातपाय चालवलेच पाहिजे. असं होणार नाही की जी मराठीमध्ये म्हण आहे की दे रे हरी पलंगावरी, असं होणार नाही आहे. आपल्याला काम करावंच लागणार आहे. मी देखील काम करतोय, मला रेकीची टेक्निक माहिती आहे तरी देखील काम करतो आहे, कन्सल्टिंग करतो आहे किंवा जे काही माझे काम आहे ती करतोय, व्हिडिओ बनवतोय. असं होत नाही की मी फक्त एवढंच काम करतो, सेशन्स घेतोय. यासाठी आपल्याला मेहनत करायची आहे. पण या रेकीमुळे किंवा ह्या मनी रेकीमुळे एक गोष्ट घडते का आपण ती गोष्ट आकर्षित करू शकतो. आपल्याला आयडियाज सापडतात, त्या आयडिया आपल्या हळूहळू हळू वाढत जातात आणि त्याच्या माध्यमातून आपण चांगलं व्यक्तिमत्व आपलं होऊ शकतं, घडू शकतं, आपल्याकडे चांगला पैसा येऊ शकतो. कारण की युनिवर्सकडे भरपूर आहे, रेकीच्या सिम्बॉल्समध्ये प्रचंड ताकद आहे, फक्त ती ताकद आपल्याला ओळखायची आहे, त्याचा आपल्याला व्यवस्थितपणे वापर करायचा आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या एनर्जीला अजून वाढवायचं आहे. कारण की त्या रेकीचे सिम्बॉल्स म्हणजेच एनर्जी आहे आणि त्यातून अजून एनर्जी क्रिएट आपल्याला करायची आहे आणि ती होणार आहे, कारण की आपला 100% विश्वास आहे. आपल्याला अनेकांनी विचारलं की तुम्ही रेकीचे सेशन्स घेता का, क्लासेस घेता का, तर आपण रेकी शिकवतो. आत्ता दिनांक 11 ते 14 जून 2025ला रात्री 8 वाजता झूम लाईव्ह ऑनलाईन हे सेशन असणार आहे. याचं रेकॉर्डिंग तुम्हाला लाईफ टाईम मिळतं, लाईफ टाईम सपोर्ट आपल्याला मिळतो आणि त्याचबरोबर आपण रेकी अजून सूक्ष्म पद्धतीने, अजून सखोल पद्धतीने शिकतो. आणि रेकी शिकण्यासाठी लेवल 1 आणि लेवल 2 ज्या काही घडामोडी आहेत, ज्या काही गोष्टी त्या सगळ्या आपण शिकवत असतो. क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा, हाय पाठवा किंवा रेकी म्हणून पाठवा, तुम्हाला त्याविषयीची माहिती देण्यात येईल. तुम्ही आत्ता रेकीची प्रॅक्टिस सुरू केली त्याचा बेनिफिट येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला नक्की मिळणार आहे. कारण की रेकी काय किंवा कोणतंही शिक्षण काय असं होत नाही की काल शिकलो, आज आपण केलं आणि उद्या आपण सक्सेसफुल झालो, असं होत नाही. आपल्याला वेळ द्यावा लागतोय. यासाठी तुम्ही जेवढं लवकर शिकाल तेवढी तुमची प्रगती लवकर होणार आहे, कारण की येणाऱ्या कालावधीमध्ये त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. प्रॅक्टिस कशी करायची, काय करायचं, सगळंच्या सगळं आपल्या कोर्समध्ये पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगतोच. तर अनेकांनी विचारलं की कोर्सेस करता का, तर कोर्सेस करतो. आज आपण जे पाहिलं त्यामध्ये हे मनी रेकी हा जो प्रकार आहे हा अतिशय प्रभावी आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही सांगितल्यानंतर अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे, फरक पडलेला आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला भरपूर फरक पडणार आहे. पैशाला आकर्षित आपण करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोणत्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की रेकी प्रॅक्टिस सुरू ठेवा. All the best.